इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857. नगर शहरातील कामगारांच्या विविध मागण्यांसाठी शहर काँग्रेसच्या वतीनं आज मोर्चा काढला गेला. या मोर्चाची सुरुवात अहमदनगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून झाली. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची आरतीही केली गेली. मात्र आंदोलनाच्या आधी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आंदोलनाला आलेल्या नागरिकांनी स्वच्छ असलेला संपूर्ण परिसर हा गुटखा, मावा आणि तंबाखूच्या पिचकाऱ्यांनी खराब केला. शहर काँग्रेसच्या आंदोलनादरम्यान हा किळसवाणा प्रकार समोर आलाय. रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना त्या घाणीचा सामना करावा लागत होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर स्वच्छता करण्याऐवजी त्यांनी संपूर्ण अस्वच्छता करून ठेवली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जाताना लाज वाटतीये, कारण या ठिकाणी हा परिसर पूर्ण अस्वच्छ झालाय. काँग्रेसवाल्यांनी लाज शरम धाब्यावर बसवली आहे, असं मनसेच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट अनिता दिघे यांनी म्हटलंय.
आज काँग्रेस माथाडी कामगार संघटनेचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून त्यांचा काहीतरी मोर्चा चालू झालेला आहे. पण मोर्चाच्या आधी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची आरती केली. पण त्या आरतीच्या वेळेस असं मला दिसून आलं की मी तिथून जात असताना मला असं दिसून आलं की आरती चालू असताना प्रत्येक जण गुटखा मावा खाऊन तिथं थुंकत होतं. महाराजांचं तुम्ही आरती करता, महाराजांच्या तिथला परिसर स्वच्छ ठेवावा, आणि यांनी इतकी गंदगी केली की जाताना सुद्धा लाज वाटते की महाराजांच्या पुतळ्याजवळून आपण जात आहोत. लाज शरम या काँग्रेसवाल्यांनी सगळी धाब्यावर बसून टाकलेली आहे. थुंकून थुंकून महाराजांच्या आजूबाजूचा परिसर पूर्ण घाण केलेला आहे. आज आम्हाला असं वाटतं की ते थुंकलेल्या जागी पूर्ण पाईपनी पाणी मारावं, इतके घाणेरड्या प्रकारचे गुटखे मावे थुंकलेले आहे. अशी लाज कशी वाटत नाही? महाराजांच्या तिथं तुम्ही थुंकता आणि महाराजांची आरती करता. आरती करायचा सुद्धा तुम्हाला अधिकार राहिलेला नाही आहे. जर मीडियावाल्यांनी जर तिथलं शूटिंग घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की आज पूर्ण महाराजांच्या पूर्ण आजूबाजूचा परिसर थुंकलेला दिसत आहे. मी त्याचा जाहीर निषेध करत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्ही आरती करता आणि त्यांच्या पुतळ्यासमोरच गुटखा मावा खाऊन थुकता, त्यामुळं तुम्हाला त्यांची आरती करण्याचा देखील अधिकार नाही, असंही अनिता दिघे यांनी म्हटलंय. या घटनेचा मनसेच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440.